Audio Jungle. Audio Jungle.
महेश्वर भिकाजी तेटांबे यांच्या आर्यारवी एंटरटेनमेंटचा तिसरा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लघुपट पुरस्कार वितरण सोहळा परेल येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी सर्व विजेत्या लघुपटाचे सादरीकरण करण्यात आले. प्रसिद्ध सिनेनाट्य अभिनेत्री दिग्दर्शक प्रदीप खबरे, सही रे सही नाटक फेम विनोदी अभिनेते जयराज नायर, प्रसिद्ध उद्योजक समाजसेवक अभिनेते खलील शिरगावकर, शिर्के प्रतिष्ठानचे ॲडव्होकेट सुनील शिर्के, जनजागृती सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर, प्रसिद्ध समाजसेविका सीमाताई पाटील, प्रसिद्ध विनोदी अभिनेते जयवंत भालेकर, कांचन पगारे आदी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात गणेश स्तवनाने झाली. आर्यारवी एंटरटेनमेंटचे महेश्वर तेटांबे यांनी प्रास्ताविक केले. या प्रसंगी प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक अनिल सुतार, अभिनेता सागर सातपुते यांनी सूत्रसंचालन केले. सिनेसृष्टीत कार्य करणाऱ्या सर्वश्री अरुण होर्णेकर, मनोहर आचार्यकर, निलांबरी खामकर, प्रदीप कबरे, लक्ष्मण गुरव व जयंत घाटे यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना मान्यवरांच्या हस्ते समाजभूषण, कलाभूषण, रंगकर्मी, समाजरत्न, युवा उद्योगरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आले. निवेदक अनिल सुतार आणि सागर सातपुते यांनी लघुपट स्पर्धेचा निकाल जाहीर केला. या निकालात कैलासवासी भिकाजी महादेव तेटांबे, कैलासवासी मनोरमा भिकाजी तेटांबे यांच्या स्मरणार्थ शाश्वत प्रथम विजेता रोख रक्कम 25,000, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह. लोकनेते कैलासवासी विठ्ठलदादा खाडे आणि कैलासवासी सुनीताताई विठ्ठलराव खाडे यांच्या स्मरणार्थ शुलेश द्वितीय विजेता रोख रक्कम 15,000, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह. प्रपोजल तृतीय विजेता रोख रक्कम 10,000, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह. चटका उत्तेजनार्थ विजेता रोख रक्कम 5,000, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह. तसेच इतर काही उत्तेजनार्थ आणि वैयक्तिक पारितोषिके कैलासवासी शामराव नारायण वटकर, कैलासवासी होसाबाई शामराव वटकर, कैलासवासी गीता आनंदा जाधव यांच्या स्मरणार्थ प्रदान करण्यात आले. तसेच संस्थापक अध्यक्ष श्री गुरुनाथ तिरपणकर यांच्या जनजागृती सेवा संस्थेच्या माध्यमातून खालील शिरगावकर आणि ॲडव्होकेट सुनील शिर्के, प्रसिद्ध अभिनेत्री लक्ष्मी मनीष गुप्ता यांच्या माध्यमातून अनेक पुरस्कार प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध संकलक दिग्दर्शक राजवीर आनंदा जाधव यांनी विशेष योगदान दिले. सिनेग्राफिक डिझायनर मनीष वटकर, अभिनेता सुरेश डाळे, निर्माते दिग्दर्शक आनंद खाडे, प्रणेश लोगडे आणि अभिनेत्री लक्ष्मी मनीषा गुप्ता, प्रसिद्ध अभिनेते रवी मोरे, बाळा चौफेकर, निलेश घाडी तसेच सिनेरामा प्रोडक्शनचे राम माळी यांनी या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली.
शिरोडकर हायस्कूल 1988 दुपार अधिवेशनच्या मित्रपरिवार यांनी देवेंद्र पेडणकर, अजित साखरे, सुरेश गुरव, श्रीकांत आयरे, संजय गव्हाणकर, मिनार अनिल पापनकर, विनायक हळदणकर आणि संदीप चव्हाण यांनी या विशेष मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यास मदत केली. आभार आनंदा खाडे यांनी मानले.
भाषण करता आलं असतं तर मी नेता झालो असतो. ते येत नाही म्हणून अभिनेता झालो. तुम्हाला खरं सांगतो, पहिला प्रथम मी महेशजींचं मनापासून आभार मानतो, त्यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं. या आर्यारवी एंटरटेनमेंटचे तिसरं वर्ष आहे. तुम्ही लघुपटला खूप प्रोत्साहन देता. तुमच्या या प्राईजमुळे त्यांचं मनोबल वाढते. ते आज लघुपट बनवतात होते. ते माझं सुद्धा एक शॉर्ट फिल्म झालं बाप नावाचं. ते आनंद खाडे प्रोड्युसर आणि डिरेक्टर होते. महेश सावंत आणि मी सुद्धा त्यात काम केलं होतं. खरं सांगतो, मी दोन तीन लघुपट बघितलं, खूप सुंदर बनवलं होतं. वेगवेगळ्या संकल्पना होत्या, वेगवेगळे विषय होतं, खूप छान बनवलं. या सगळ्या कलावंतांना माझ्या असंच तुम्ही प्रगती करा, करा, मेहनत.
Audio Jungle.